शेतात दिवसभर काम करतात, रात्री वन्य प्राणी पिकाची नासाडी करून शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान करतात. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पाणी फिरले जाते. या वन्य प्राण्यांपासून बचावासाठी बार्शी टाकळी तालुक्यातील रुस्तमाबाद येथील शेतकरी गजानन निलखन यांनी संकल्पनेतून शेतकरी घंटी यंत्र बनविले आहे. केवळ न वापरता हे यंत्र न बनविता या जुगाडमुळे शेतकऱ्याला नवीन रोजगार मिळाला आहे. बार्शी टाकळी तालुक्यातील रुस्तमाबाद येथील शेतकरी गजानन निलखन यांनी खासगी कंपनीतील काम आपल्या गावी येऊन शेती करायला सुरुवात केली. शेतात मूग पेरल्याने त्यांच्या वडिलांनी या पिकाचे वन्य प्राणी नुकसान करीत असल्याचे सांगितले. सदर शेतकरी निलखन त्यांचे ITI झाले होते, त्यामुळे पत्र्याचे विविध पंखे तयार केले. या जुगाडातून नव्या कल्पनेतून त्यांना घंटा यंत्र बनवण्यात यश आले. सुरुवातीला हे यंत्र स्वतःच्या शेतात लावले. या यंत्रांमुळे वन्य प्राणी व पाखरे या पिकांपासून दूर राहत असल्याचे गावकऱ्यांनी पाहिले. त्यामुळे गावकऱ्यांनी त्यांना यंत्र बनवण्यात विनंती केली. त्यावेळी त्यांनी गावकऱ्यांना व नातेवाईकांना हे यंत्र बनवून दिले. यंत्राला वाढती मागणी पाहता त्यांनी हा स्वतःचा व्यवसाय सुरू केला. पाहता पाहता गावात व जिल्ह्यात विक्री सुरू केली. गजानन निलखन सदर शेतकरी अगदी गरीब परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी प्रयत्न केले.
माझं नाव गजानन नामदेव निलखन, राहणार रुस्तमाबाद, आळंदा, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला. मी एक शेतकऱ्यासाठी शेतकरी जुगाड यंत्र, हवेवर चालणारं एक यंत्र बनवलेलं आहे. याच्यामध्ये आपल्या शेतामधून वन्य प्राणी, जंगली जनावरं, हरणं, डुकरं, रोई, हे हा जो फॅन आहे हा फॅन हवेवरती फिरतो. असा फिरल्यानंतर मग त्याचा या आपल्या भांड्यावरती टक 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 आवाज येते आणि त्या आवाजाने काय होते की आपल्या शेतामध्ये, आपल्या वावरात हरणं, रोई, डुकरं, पक्षी हे येत नाहीत. त्याचा परिणाम हा होते की बा शेतीचं नुकसान कमी होते, नुकसान होत नाही, शेतामध्ये येत नाहीत. तर आता याचा हा डेमो पाहून घे कसा आहे, तर कसा हवेवरती फिरते तो.
आशिष वानखेडे, janshakti, akola.